मित्रांनो नमस्कार. दुपारचे 2 वाजलेत आणि आपण आहोत मालवणमध्ये. हे सर्जेकोट बंदर आहे आणि समोर इकडे बघाल तर हे तळाशील आहे. तिकडे जाता येते का बघूया आपण. मित्रांनो, आपण तळाशीलला आहोत. समोर रवी बेट fishing करतोय. या टर्निंगला आलोय मी आणि उतरत आहे. इकडे प्रेडिएटर असू शकतात थांबलेले ह्या टर्निंगवर. बघू, बेट fishing आणि लूर fishing दोन्ही करू आपण. मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे fishing चा आपला आणि मासे आज काय लागत नाहीत आपल्याला. पाणी खूपच क्लिअर आहे, त्याच्यामुळे बेटवर पण मासे उचलत नाही आहेत. लाईव्ह बेट असलं असतं तर काहीतरी झालं असतं. बघू, लो टाईड सुरू आहे, 6चा लो टाईड आहे पूर्ण, त्याच्यामुळे थोडं अजून थांबून बघूया. उद्या मित्रांनो आपण सकाळपासून fishing ला जाऊ, लवकर उठून. स्पॉट कुठला ते मी तुम्हाला उद्या सांगेन आणि काहीतरी पकडण्याचा प्रयत्न करूया. No fish. इथे मित्रांनो पेंटिंग चालू आहे असं वाटतंय, काहीतरी करतोय ते पेंटिंग करतोय तो.
ब्रश मोठे आहे, बारीक ब्रश नाही आहे. आहे ना याच्याकडे? माझ्या त्यामुळे काढता येत नाही. जबरदस्त.
तू आणलेलंस पेंटिंगचं सामान?
असं काय?
हा घे घे, काय प्रॉब्लेम नाही. तो पॅड तिथेच राहिला,
कुठला?
कोणता पॅड?
तो काल घेतलेला तो.
मी बोललो त्यांना घेऊ काय, ते बोलले नको घेऊ.
राहू दे, हरकत नाही. हा थोडा हे आहे रे, म्हणजे
नाही, ठीक आहे, चांगलं आहे. कलर चांगले आहे.
कलर ते मिशन गोल्डचे कलर आहेत ते,
हो सुजन भाऊ, ढग जरा. आणि मी नारळाची झाडं ना मध्ये मध्ये सकाळच्या मध्ये ना मध्ये मध्ये नारळाची झाडं.
सुकल्यावरती काढायला लागणार ते.
या पेपरची कमाल आहे ना दादा, खरं बोललं तर.
हँडमेड पेपर आहे तो. नुसती पेपरची कमाल नाही रे, कंट्रोल पाहिजे त्याला त्याच्यावर. इकडे लेफ्ट साईडला डावीकडे आहे सर्जेकोट, इथे उजवीकडे आहे सूर्यकडा आणि इथे वर हा सूर्यदेव आहे. थोडासा कमी झाला आहे त्याची दाहकता.
हा, मी काय म्हणतो, मला अशी जवळ मिळेल का मला?
थांब रे, अच्छा गावात,
नॉनव्हेज मिळेल का नॉनव्हेज?
अच्छा गावात चावला,
कशाला तुम्ही जाता त्याला? जाऊ दे रे, जातो ना.
अरे चावला मित्रांनो, हा चावला मला. आणि आता पण जबरदस्त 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 फाईट करतोय. अरे दाबा काय, तो ऍक्टिव्ह आहे तो बघ. हा घे घे घे, टाक, कसा टाकतो मला बघू दे. पाय बी नाही द्यायचा रे, चल
हा पकडला, हो पकडला.
चढ जा, पाय बी देतो त्याच्यावर. ताकद मी पण लावू शकलो असतो.
दादा याला लावा.
मी टाकू काय लोड टाकू?
मित्रांनो तिथे रवीला मासा लागला असं वाटतंय, पण बाहेर काढल्याशिवाय काय. हा येतो येतो, तू बाहेर काढ, बाहेरचं काढ, अरे बाहेर काढ. काय मासा मित्रांनो रवीने काढलाय. वाईट आहे मागासपासून इथे. रॉड नको, रॉड कशाला पाहिजे? काय ते मासा शिंगाडा आहे रे, कॅटफिश आहे. थांब, कॅटफिश आहे, कॅटफिश. कॅटफिश आहे आणि चांगली साईज आहे.
बरीच साईज आहे ना, पण
ठीक आहे, ठीकठाक साईज आहे चांगली. म्हणजे मित्रांनो रिलीज करूया याला. Yes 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 yes. वाऱ्याच्या वेगाने गेलाय तो पळून आणि बऱ्याच वेळानंतर मासा लागला मला. <laughs> जीगवर पण मासा लागला होता, पण तो जीगचे हुक सडले होते. मला माहिती होतं हुकअप होणार नाही, पण आळस केला बदलायचा आणि <laughs> मासा गेला. मित्रांनो लक्षात ठेवा, सडलेले हुक वगैरे असेल तर ते नका वापरू. काय लावा. मित्रांनो आजचं शेवटचं सेशन काळोख होत आलाय, निघावं लागेल. थोडा वेळ इथे मारूया. तो लूर कुठे दिसतो काय बघ. आपला मगाशी जी किती अडकला होता, इथे प्लेन आहे पण कुठे अडकला <laughs> ते कळलं नाही. मित्रांनो आज fishing काही केली नाही सकाळपासून. आणि हे बघा इथे इथे <laughs> माझ्या बरोबर आहेत. इकडचा मस्त नजारा आहे. 4 वाजलेत आता आणि संध्याकाळपासून काय fishing आपण करून काय मिळालं तर, कारण डेला इथे काहीच रिझल्ट नाही आहे डे fishing ला. रात्रीचं बघू बंदरावर काय मिळतं आहे का. इथे बेट मारून ठेवला आहे, लागला तर लागला. 10 मिनटं इथे थांबून निघणार आम्ही. मित्रांनो पहिली कास्ट ॲक्च्युली आता ओहोटी आहे. ओहोटी म्हणजे पूर्ण पाणी उतरलं आहे आणि लाईनवर मित्रांनो आहे कोणतरी. येस येस, पाहून गेला. जबरदस्त बाईट आहे इथे. मासा लागणार, मासा आहे, लागणार नाही. हा कुठला मासा आहे? मायला, हा छोटा बबरलीप आहे. आणि मित्रांनो लहान साईज आहे खूप, आणि रिलीज करूया तुला. सोडूया ह्याला. मित्रांनो बाईट खूप चांगला आहे इकडे.
थोडं लवकर यायला पाहिजे होतं. 2 दिवस मालवणमध्ये गेले, पण काय तिकडे गेम नाही झाला. आणि उद्या सकाळी निघणार आपण 10-11 वाजता. त्याच्या आधी बघू, जास्तीत जास्त fishing करायचा प्रयत्न करू. इथे बंदरावर रात्री पण fishing करू आपण. आणि उद्या पहाटे इथे येऊ आपण. आपण इथे जवळच बंदराच्या बाजूलाच रूम घेतली आहे भाड्याने, त्यामुळे बंदर सोडायचं नाही आज. जास्तीत जास्त fishing करायचा प्रयत्न करू. मित्रांनो, मासा लागला आपल्याला आणि हा चांगल्या साईजचा मासा आहे. हळू बोल, बोल तू बोल, हळू बोल. मित्रांनो, चांगल्या साईजचा मासा आहे हा. गेला काय? नाही नाही, जबरदस्त पकड. मित्रांनो, कोकीर आहे आणि डेड बेटवर मासा लागला हा. <laughs> बरेच जण बोलतात डेड बेटवर मासा लागत नाही. हुक काढूया याचा. जबरदस्त चांगली साईज आहे, एकदम चांगले साईज पण चांगली आहे, ठीकठाक आहे, ठीकठाक नाही चांगली आहे.
आपण केलं
सोडून देऊ? सोडू? हा
सोडून दे.
थांब थांब, हे बघ तू, तुला शूट करायचा कर, कर ना अजून करायचा आहे तर.
व्हिडिओ केला, शूट केलाय मी व्हिडिओ.
मित्रांनो, रिलीज करायचा याला. याला बोलतात ट्रिव्हॅली आणि ही मोठी होते त्याला बोलतात जायंट ट्रिव्हॅली.
शाळेला मस्त.
पकड, नको काटा नाही मारणार, पळणार बघ असा तो.
नको हा काटा मारायला.
मित्रांनो, सोडला आपण, परत बघूया, कारण आल्यापासून बाईट दिला होता इथे.
थोडेसे खडक आहे तिथे, तो एक प्रॉब्लेम आहे अडकण्याचा. हे इकडे मजा करतायत. एक बबरलीप आणि एक कोकीर लागले आपल्याला. बघूया परत काय लागतंय काय. जास्त खाली जाऊ नको रे ए बाळांनो. मित्रांनो काळोख झालाय आणि मी थांबत नाही काळोखात, पण थांबलो आहे कारण हे बघा हे इथे बसलेत, सोबत आहे आपल्याला, त्याच्यामुळे ते दिसणार नाहीत या कॅमेऱ्यामध्ये. अच्छा मायला ॲक्शन कॅमेरा डेड होतो, नाही काम करत हा काळोखात. हे बघा इकडे एक, इकडे दुसरा, आणि ह्या समुद्राच्या लाटा. खेकड्याने साल्यानी कोलम्या पळवल्या, अरे खूप पळवल्या. अरे बॉक्स आपला आहे, बाईट बंद झालाय, I don't know का, मला माहीत नाही. आणि आता अडकला.
जाऊ देत, काळोखात दिसणार पण नाही. आपण निघू. हे गेले कुठे सगळे मला सोडून? च्या मायला. <laughs> मला वाटतं थांबूया, पाणी आपल्याकडे यायच्या आधी निघूया. हे बघा या खेकड्याने, अरे या खेकड्याने कोलम्या पळवल्या रे त्या मायला. हे निघूया ना. हा बघा, ह्याने आपल्या कोलम्या पळवल्या. ये भागता क्यों नहीं है? तुझ्या मायला माझ्या जवळ नकोस. हे निघूया नको. आता मी लावली एक कोलमी, थांब आता, जाऊ नका तिकडे यार. हा.
हे बघा, हे बघा, तिकडं पाठी.